नमस्कार, मी हर्षाली, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. तर प्रथम पाहूया काही ठळक घडामोडी. डोंबिवली पश्चिमेतील मानाचा व नवसाचा पावणारा जाधववाडीचा महाराजा श्री गणेश बाप्पा पाद्यपूजन सोहळा गुरुपौर्णिमा मुहूर्तावर झाला. डोंबिवलीचा मानाचा जाधववाडीचा महाराजा श्री साईनाथ मित्र मंडळाचे अध्यक्ष दिनेश रमेश जाधव यांनी मनोभावे पारंपरिक पद्धतीने पूजन केले. दरम्यान मंडळाचे उपाध्यक्ष महेश रमेश जाधव, व्यवस्थापक गणेश रमेश जाधव, मयूर कंजळगावकर, स्वप्नील आगटे, राज सुर्वे, दीपक शिरोडकर, सौरभ संखे, आकाश कडू, नितीन खरे, महेश चव्हाण, प्रशांत बुलबुले, राजेंद्र कुलकर्णी, तुषार व्यवहारे, विरल पैठणी आदी उपस्थित होते. बाप्पाची आरती करून सर्वांना आनंदी ठेव असे सांगून सर्वजण नतमस्तक झाले. गणपती बाप्पा मोरया असा जल्लोष गणेश भक्तांसह मुलांनी केला. मूर्तिकार गोविंद पांचाळ यांच्यासह उमेश नगर डोंबिवली मूर्तिकार गोविंद पांचाळ यांच्या उमेशनगर डोंबिवली पश्चिम येथील कार्यशाळेत या पाद्यपूजन सोहळा संपन्न झाला. तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.